महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे चौथे योग शिक्षक अ, संमेलन आळंदी देवाची येथे पार पडलेलं आहे. यामध्ये अनेक ठिकाणाहून अ, शिक्षक देखील सहभागी झालेले होते. हा मेळावा किंवा हे संमेलन कशा पद्धतीने पार पडलं याविषयीची अधिक माहिती घेऊया.
महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे राज्यस्तरीय योग शिक्षक संमेलन आळंदी पुणे येथे सोळा व सतरा नोव्हेंबर रोजी संपन्न झाले. या संमेलनाचे उद्घाटन योगा कॉलेज कैवल्यधामचे प्रिन्सिपॉल डॉक्टर शरदचंद्र भालेकर, वैद्यकीय सल्लागार आणि विश्वस्त मार्तंड देवस्थान जेजुरी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, the Lonavala इन्स्टिट्यूटचे director doctor Manmath Gharote sir, आंतरराष्ट्रीय दर्जा असलेले ध्यानगुरू स्वामी ओमानंद भारती व डॉक्टर सुभाष महाराज देठे आळंदी, संस्थापक अध्यक्ष मनोजजी नील पवार सर, प्राध्यापक सदानंद बाविस्कर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या संमेलनाचे आधारस्तंभ इंद्राणी बालन फाउंडेशनचे पुनीतदादा बालन, पद्मश्री डॉक्टर विजय भटकर, बेलराईज इंडस्ट्रीच्या सुप्रिया बडवे यांनी देखील या योग शिक्षक संमेलनाला शुभेच्छा दिल्या, अशी माहिती पुणे जिल्हा अध्यक्ष चंद्रज्योती दळवी यांनी दिली. या संमेलनात योग शिक्षकांच्या बौद्धिक विकासात भर पडावी यासाठी विविध व्याख्यानांचं आयोजन करण्यात आलं होतं. यात लोणावळा इन्स्टिट्यूटचे doctor Manmath Gharte, doctor Sushruta sir Deshmukh, doctor Vishwas Yewale, Savalila Khanke madam, Nishatai या योगतज्ञांचं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच वातावरण खेळीमेळीचे राहावे यासाठी वेगवेगळे खेळ, योगासन स्पर्धा व करमणुकीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. संमेलनाचा समारोप पुणे विभाग प्रमुख प्राध्यापक सदानंद वाली यांच्या आभार प्रदर्शनातून आणि पसायदान याने समारोप करण्यात आला. पुणे जिल्हा अध्यक्ष चंद्रज्योती दळवी, उपाध्यक्ष सारिका काकडे, मारिया पार्थापूरवाला, आरुष्य शिंगोटे, गौरी पाटील, कास्टेसर, तानाजी पाटील व पुणे जिल्हा कमिटी आणि समिती उपस्थित होती, असे सोशल मीडिया प्रभारी राहुल सांडभोर आणि अवनी शाह यांनी माहिती दिली.
ओम रेकी फॅमिलीचे स्वामी ओमानंद भारती हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आप- आज आपण इथे उपस्थित होतात, कशा पद्धतीने अ, हे संमेलन पार पडलेलं आहे?
इतना बड़ा लोगों का एक साथ होना और साधकों का, ये मेरे जीवन में बहुत बड़े आनंद की बात है, क्योंकि मैं चाहता ही हूँ कि हर व्यक्ति के अंदर परमात्मा के प्रति उत्सुकता जागे, परमात्मा के प्रति प्यास जागे, हर व्यक्ति के जीवन का लक्ष्य ही परमात्मा हो, जो योग से, ध्यान से, साधना से ही संभव है। अगर हर व्यक्ति रोज अपने एक घंटा भी परमात्मा के लिए देता है तो उसके जीवन में सब दुख अपने आप ही दूर हो जाते हैं। आज हमारे जीवन में दुख इसीलिए है मात्र क्योंकि हम परमात्मा से दूर होते जा रहे हैं। जितना ज्यादा हम परमात्मा की साधना में अपने अपने को लीन करेंगे, अपना समय देंगे, उतना ज्यादा हम सात्विक होते जाएंगे, शुद्ध होते जाएंगे, और जितने ज्यादा शुद्ध होते जाएंगे उतने ज्यादा बुद्ध होते जाएंगे। तो जितनी ज्यादा आप परमात्मा की सेवा कर सको, पूजा कर सको रामकृष्ण परमहंस की तरह, उतना ही जल्दी आपका पूरा परिवार खुशियों से भर जाएगा, आनंद से भर जाएगा। अगर आज कोई भी कमी आपके जीवन में है तो मात्र इसलिए है कि आप खुद पर भरोसा नहीं करते, परमात्मा पर भरोसा नहीं करते, इसीलिए आप सफर कर रहे हो। अगर कोई भी गलती आप जीवन में ना करो तो जीवन में कोई भी सजा आपको नहीं मिलेगी। तो जीवन में सत्य के साथ चलो, निष्ठा के साथ चलो, अपनी संस्कृति के साथ चलो, संस्कार को साथ लेकर चलो, जीवन के सब दुख अपने आप ही दूर हो जाएंगे।
महाराष्ट्र शिक्षक संघाच्या ह्या सचिव आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. अ, ताई, काय सांगाल, आज आपल्या इथे हे जे चौथं संमेलन पार पडलेलं आहे, आजच्या संमेलनाविषयी काय सांगाल?
मी चंद्रज्योती राकेश दळवी, राज्य सचिव आहे आणि पुणे जिल्हा अध्यक्ष. आजचं हे संमेलन जे आहे पुणे आळंदी येथे साजरं होत आहे. योग शिक्षकांसाठी केलेलं हे संमेलन आहे. महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या बारा मागण्या आपण सरकारपर्यंत पोहोचवण्याचं हे एकमेव साधन आहे. ज्या वेळेला आपण इथं एकत्र जमा होतो, सगळे महाराष्ट्रातून जवळजवळ एक हजारहून अधिक योग शिक्षक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि या संघाला संपूर्ण महाराष्ट्रातून साडेसहा ते साडेसहा हजार योग शिक्षक एकत्र येऊन हा संघ तयार झालेला आहे. आणि ह्या बारा सूत्री जे मागणी पत्र आम्ही तयार केलेलं आहे योग शिक्षकांसाठी, तर हे आम्ही सरकारपर्यंत नेण्यासाठी असे आम्ही प्रयोजन करत आहोत. त्याचबरोबर योग शिक्षक आर्थिक आणि बौद्धिक दृष्टीने कसा उन्नत व्हावा यासाठी हे दोन दिवसाचं संमेलन असतं आणि वर्षभरही अनेक कार्यक्रम अनेक जिल्ह्यातून तालुक्यातून राबवले जातात आणि तळागाळातून तळागाळातून योग अगदी खेड्यापाड्यातून योग पसरावा, सगळ्यांपर्यंत योगाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी योग महाराष्ट्र योग शिक्षक संघ सतत कार्यरत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, आजच्या या संमेलनामध्ये सर्वच जण उपस्थित होते, आपण देखील आहात, आपण कशा पद्धतीचं नियोजन केलं होतं आणि कशा पद्धतीने हे संमेलन पार पडले?
धन्यवाद ताई, छान प्रश्न विचारला तुम्ही. ह्या संमेलनाचं नियोजन आम्ही एक वर्षभरापासून करतो. त्याचे यजमानपद असतं. जसं पुढील वर्षीचे यजमानपद अकोला टीमला दिलंय, तसं या, या वर्षीचं यजमानपद मागील वर्षीच्या नागपूर अधिवेशनामध्ये पुणे टीमचे अध्यक्ष चंद्रज्योती दळवीताई यांना देण्यात आलं होतं. या संमेलनाला कुठलंही अनुदान शासनाकडनं मिळत नाही, म्हणून आम्ही लोकवर्गणी करतो आणि ही लोकवर्गणी करून सुद्धा आम्हाला हा खर्च कमी झेपत नव्हता, म्हणून आम्हाला पुणे शहरातले तुमचे उद्योजक पुनीतजी बालन त्यांच्याकडनं खूप आर्थिक मदत मिळाली आणि त्या मदतीमुळे हे सगळं संमेलन आम्ही यशस्वीरित्या पार करू शकलो. त्यांचे खूप खूप आभार. आमच्या बारा मागण्या आहेत महाराष्ट्र शासनाकडे. सगळ्यात पहिली मागणी आहे की महाराष्ट्रात योग आयोग स्थापन व्हावा.
भा- भारत देशातील पाच राज्यांमध्ये योग आयोग ऑलरेडी लागू झालेला आहे दोन हजार वीस पासून, पण महाराष्ट्रात तो लागू झाला नाही. म्हणून हीच आमची मुख्य मागणी आहे. आणि सर्व जे पुढच्या अकरा मागण्या आहेत त्याचं मूळ मुळावर जर घाव काही असेल, योग आयोग जर स्थापन झाला तर बाकीच्या आमच्या मागण्या आपोआप सुटतील. म्हणून सर्वात महत्वाची आणि पहिली मागणी आहे की महाराष्ट्रात योग आयोग स्थापन व्हावा आणि ती शेवटची सुद्धा मागणी असेल. मागील सरकारने आम्हाला त्या पत्रात काही मिळालं नाही, आता नवीन सरकार बनेल त्यानंतर आमचा हा संघर्ष चालूच राहील संविधानिक मार्गाने. आम्ही योग शिक्षक आहोत, त्यामुळे हा हा संघर्ष संविधानिक मार्गानेच चालेल, यम नियमाचं पालन करूनच चालेल, पण संघर्ष केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. धन्यवाद.
मी डॉक्टर गणेश सव्वालाखे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र योग शिक्षक संघटना. आज हे आपलं चौथं योग शिक्षक संमेलन आहे आणि या योग शिक्षक संमेलनाच्या माध्यमातून आपण योग साधक आहेत आणि योग जे शिक्षक आहेत त्यांच्या हितासाठी ही संघटना काम करते. याच्यात कुठल्याही संघटनेतला व्यक्ती आपल्याकडे येऊ शकतो आणि प्रत्येक शिक्षकाला रोजगार मिळाला पाहिजे हे आम्हाला वाटतं आणि त्याच्यासाठी आम्ही संघर्ष करत राहतो, सातत्याने करत राहू आणि भविष्यात पण करत राहू. कारण आमचा हक्क आहे तो म्हणजे महाराष्ट्र योग आयोग, महाराष्ट्रात योग आयोग झालाच पाहिजे. कारण पाच राज्यामध्ये झालेला आहे, आपल्या राज्यात झाला पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि त्यासाठीच जसा या वर्षीचे यजमानपद पुण्याला मिळालेलं आहे, पुढच्या वर्षी आपलं यजमानपद मिळालेलं आहे अकोला जिल्ह्याला मिळालेलं आहे. आणि या म्हणजे संमेलनामध्ये भारतामधील उत्कृष्टातील उत्कृष्ट व्यक्ती मार्गदर्शन करण्यासाठी येतात, त्यांचा पण मार्गदर्शनाचा फायदा योग टीचरला, योग साधकांना झाला पाहिजे अशी आमच्या संघटनेची इच्छा असते. म्हणून इथे जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीचे वक्ते, चांगले नॅरेटर, चांगले ओरिएटर, चांगले मोटिवेटर इथे बोलावले जातात आणि त्यांचं उद्बोधन प्रेरणा वाढ वाढीसाठी मदत करतात. असं आमची ही योग संघटना काम करते. महाराष्ट्राच्या म्हणजे योगोत्कर्षास कटिबद्ध असं आमचं प्रेरणास्थान आहे आणि तेच आमचं ध्येय आहे. योगामध्ये आम्ही सगळ्यात चांगलं काम करण्याचा प्रयत्न सातत्याने करत आहोत. धन्यवाद.
महाराष्ट्र योग शिक्षक संघ जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये सर्वत्र काम चांगल्या पद्धतीने चालू आहे. संमेलन यासाठी घ्यायचं की महाराष्ट्रातले सगळे योग शिक्षक एका व्यासपीठावर यावं, त्यांचे देवाणघेवाण व्हावेत, नवीन काय संशोधन झाले असतील तर ते सगळ्यांच्या समोर मांडावेत. इतकंच नव्हे तर शिक्षक हा परिपक्व कसा असला पाहिजे याचं एक नकळत ट्रेनिंग या माध्यमातून आपण देऊ शकतो की शिक्षक हा घराघरापर्यंत पोचला पाहिजे, घराघरातल्या लोकांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आजकाल दवाखाने खूप वाढायला लागलेले आहेत, पेशंट्स वाढायला लागलेले आहेत, पण योग हा एक असा भाग आहे की इथं व्याधीमुक्त जीवन जगण्याचं एक वेगळं मंत्र या योगाच्या माध्यमातून दिलं जातं. तर संमेलनाच्या माध्यमातून आम्ही लोकांना घरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. सर्व योग शिक्षक हे अत्यंत मनोभावे हे सगळं काम करण्यासाठी प्रयत्न करत असतात. तर उद्देश एकच आहे की महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारतातले सगळे योग शिक्षक एकत्र यावेत आणि घराघरापर्यंत पोचून काळजी घ्यावी, प्रत्येकाच्या आरोग्याची काळजी घ्यावी, हा एक मनोदय आमच्या या योग शिक्षक महासंघाचा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद.
हरिओम सगळ्यांना. आज सोळा नोव्हेंबर महाराष्ट्र योग शिक्षक संघ यांचं चौथं महायोगोत्सव हे संमेलन अलंकापुरी पवित्र भूमी आळंदी येथे संमेलन आयोजित केले गेलेले आहे. या संमेलनासाठी हजार योग शिक्षक इथे हजर आहेत. योगाचा प्रचार आणि प्रसार तसेच व्यक्तीचा मानसिक विकास, भावनिक विकास, शारीरिक विकास या दृष्टिकोनातून महाराष्ट्र योग शिक्षक संघ हे स्थापन झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी हे Rajendra Khedekar sir, doctor Bharote sir, त्याचप्रमाणे <coughs> महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे डॉक्टर मनोज नील पवार सर, मीडिया प्रभारी कृणाल महाजन सर यांच्या मार्गदर्शनाखाली खूप सुंदररित्या इथे चौथं महायोगोत्सव हा कार्यक्रम संमेलन पार पडत आहेत. समाजाच्या विकासासाठी योग शिक्षक हा अथांग परिश्रम करत आहे, तर सरकारने या योग शिक्षकांचा सुद्धा विचार करायला हवा. आमचे जे संघाचे नील पवार सर आहेत हे स्वतः देवेंद्र फडणवीस, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांना स्वतःहून भेटले आणि त्यांनी आमच्या ज्या बारासूत्री मागण्या आहेत हे सर्व ते पूर्ण करणार आहेत असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि मी सुद्धा सरकारला अशी विनंती करते की त्यांनी आमच्या ह्या ज्या बारासूत्री मागण्या आहेत ह्या पूर्ण कराव्या. धन्यवाद.